मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. तर मेरठ, उत्तर प्रदेशातील मेरठ या ठिकाणी एका नेव्ही ऑफिसरचा मृतदेह आढळला आहे. तर या मृतदेहाचं कारण हे अनैतिक संबंध, महिलेचा तिच्या शेजारील बॉयफ्रेंडशी लफडं होतं आणि त्यातूनच हा मृत व्यक्तीला मारण्यात आलं आणि तो हा नेव्ही ऑफिसर होता. लंडनवरून आपल्या पत्नीच्या वाढदिवसासाठी हा आला होता आणि त्याचे अशा प्रकारे 15 तुकडे करून बॉयफ्रेंड आणि पत्नीच्या मदतीने 15 तुकडे करून त्याला सिमेंटच्या हौदामध्ये, बॅरलमध्ये टाकून त्याच्यावर सिमेंट कॉन्क्रीट टाकून त्याला 15 दिवस ठेवण्यात आले. ही घटना 4 मार्च रोजी झाल्याचे निष्पन्न झालेले आहे. तरी ह्या महिला आणि तिच्या बॉयफ्रेंडला ताब्यात घेऊन त्यांना योग्यरित्या शिक्षा ही होणारच आहे. तरी ह्यांनी तुकडे करून आपल्याला हे फिरण्यासाठी आणि म्हणजे त्यातून यांच्या मर्डर करून ते फिरण्यासाठी हिमाचल प्रदेशकडे गेले होते असे ते करण्यात आले. त्याच्यानंतर त्यांच्या घरातून येणारा वास आणि दुर्गंध हा पाहून स्थानिक पोलिसांना स्थानिक नागरिकांनी माहिती दिली असून त्यातून हे निष्पन्न झाले आहे की त्याचा खून करून त्याच्यात 15 तुकडे करून त्या बॅरलला कॉन्क्रीटमध्ये घालून त्याच्यात टाकण्यात आलं. तर ते अशी क्रूर प्रकारे हत्या करून जर आपला हा तिचा पत्नी आहे तो एवढा दिवसातून तिला भेटण्यासाठी आला होता, पण त्याचे काही निष्पन्न झाले नाही. तर नेव्ही ऑफिसर असलेला हा मित्र त्याला आपले मारण्यात.